काही लोक नेहमीच परिस्थितीला दोष देत असतात. मेहनतीवरती जोर न देण्यापेक्षा माझ्या नशिबातच नव्हतं असं बोलून मोकळे होतात. मात्र दुसरीकडे अनेक संकटांवरती मात करत यशाची शिखरे गाठणारी काही लोक आहेतच की. अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाविषयी हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी अक्षता पवार. आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. कधी काळी सराव करायला पायात शूज नव्हते, पण स्वप्न मात्र मोठी होती. उंच उडी मारण्याच्या सरावासाठी सुविधा नव्हती, म्हणून मक्यापासून तयार केलेल्या भुशाच्या पोत्यावरतीच उडी मारायची प्रॅक्टिस केली. मी बोलतेय नाशिकमधील देवगाव सारख्या ग्रामीण भागातून येणाऱ्या सर्वेश कुशारेविषयी. महाराष्ट्राचंच नाही तर भारताचं नाव ज्यानं जागतिक स्पर्धेत गाजवलं त्या सर्वेशचा जन्म तसा शेतकरी कुटुंबातला. मात्र लहानपणापासूनच तो जिद्दी होता. खेळांची त्याला प्रचंड आवड होती. देवगाव येथील श्री डी आर भोसले या विद्यालयात माध्यमिक शिक्षण घेत असताना सर्वेशनं दोन हजार दहा सालापासूनच उंच उडी मारायला सुरुवात केली. क्रीडा शिक्षक रावसाहेब जाधव यांचं त्याला मार्गदर्शन लाभलं. सर्वेशच्या यशात त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे, कारण त्यांनीच सर्वात आधी त्यातले चांगले गुण हेरले आणि त्याला प्रशिक्षण दिलं. सर्वेश सुद्धा भरपूर सराव करायचा. गावात सुविधांचा अभाव असल्यानं मक्यापासून तयार केलेल्या भुशाच्याच पोत्यावरती सर्वेशनं फॉसबरी प्रकारची उडी मारण्याचा सराव केला. जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्वेशने तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावर अनेक बक्षिसं पटकावली. बारावी पर्यंत देवगाव येथे शिक्षण घेतल्यानंतर उंच उडीच्या सरावासाठी वापरली जाणारी अत्याधुनिक मॅट उपलब्ध नसल्यामुळे सांगलीमध्ये महाविद्यालयीन शिक्षणासाठी प्रवेश त्यानं घेतला. मात्र तिथे देखील सर्वेशला अनेकांचा रोष पत्करावा लागला. मात्र सर्वेशनं हार न मानता पुन्हा देवगावची वाट धरून मक्याच्या भुशाच्या पोत्यावरतीच आपला सराव सुरू ठेवला. या अगोदर त्याला थायलंडमध्ये एशियन गेम्समध्ये रौप्य पदक मिळालं होतं. पुण्यात दोन हजार सोळा साली लष्कराच्या सेवेत सर्वेश रुजू झाला, तेव्हा त्यानं पहिल्यांदा सरावासाठी लागणारे शूज विकत घेतले. मात्र या खडतर प्रवासात त्यानं कधी हार मानली नाही, उलट जिद्दीनं तो लढत राहिला, कारण सर्वेशला अजून इतिहास रचायचा होता. दोन हजार एकोणीसच्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत त्यानं सुवर्ण पदक पटकावलं, तर दोन हजार वीस साली नेपाळमध्ये झालेल्या साऊथ एशिया स्पर्धेमध्ये त्याने सुवर्ण पदक त्याला मिळालं. जर्मनीमध्ये झालेल्या स्पर्धेत देखील त्यानं सातवा क्रमांक पटकावला. सर्वेश कुशारेनं हरियाणातील पंचकुला येथे एकोणतीस जून रोजी झालेल्या उंच उडी स्पर्धेत दोन मीटर पंचवीस सेंटीमीटर उंच उडी घेत प्रथम क्रमांक पटकावला. सर्वेश कुशारेनं जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत इतिहास घडवलाय.
तो जागतिक स्पर्धेतील पुरुषांच्या उंच उडी स्पर्धेस पात्र ठरलेला पहिला भारतीय देखील ठरलाय. टोकियो ऑलिम्पिक विजेता गिनमार्को तेम्बेरी प्राथमिक फेरीत बाद झाला. पॅरिस ऑलिम्पिकची पात्रता मिळवलेल्या सर्वेशनं दोन पूर्णांक पंचवीस मीटर पार केलं. यामुळं त्याला स्पर्धेतील सर्वांचे प्रयत्न होण्यापूर्वीच अंतिम फेरीची पात्रता देण्यात आली. त्याने पहिल्या दोन प्रयत्नामध्येच दोन पूर्णांक सोळा मीटर आणि दोन पूर्णांक एकवीस मीटर पार करत सुरुवात केली होती. त्यानंतर त्याने पात्रता निश्चित करणारी उडी घेतली, तर टोकियो ऑलिम्पिक विजेता तीनही प्रयत्न दोन पूर्णांक एकवीस मीटर अंतर पार करू शकला नाही. मात्र आजारी असल्यामुळे त्याला पॅरिस ऑलिम्पिकमधून माघार घ्यावी लागली होती. यानंतर सर्वेशनं माध्यमांशी देखील संवाद साधला. यावेळी तो म्हणाला की जागतिक स्पर्धेच्या अंतिम फेरीची पात्रता गाठणार हा मला कायम विश्वास होता. आपण जागतिक स्पर्धेतील अंतिम फेरी साध्य करू शकतो हा विश्वास प्रत्येक भारतीयास हवा. मला तरी हा पूर्ण विश्वास होता, असं सर्वेशनं म्हटलंय. तर पात्रता फेरीच्या वेळी कमालीचा उकाडा आणि उष्णता असताना देखील सर्वेशनं आपले प्रयत्न सुरू ठेवत सर्वोत्तम कामगिरी केली व नजीक जात पात्रता देखील मिळवली. पॅरिस ऑलिम्पिक विजेत्या हामिश केर यानं दोन पूर्णांक पंचवीस मीटर तर दुसऱ्याच प्रयत्नात पार केलं. या स्पर्धेत अनेक जागतिक स्तरावर आपला दबदबा निर्माण केलेले स्पर्धक होते, मात्र त्याचे कोणतेही दडपण आपल्यावर न आल्याचं सर्वेशनी म्हटलं. प्रतिस्पर्धी कोण आहेत याचं दडपण नक्कीच नव्हतं. या स्पर्धेत प्रत्येकाची झुंज आपल्याशी असते. प्रत्येक जण आपली सर्वोत्तम कामगिरी करण्याचा प्रयत्न करत असतो. पूर्वतयारी भिन्न असू शकते. काही जण चार ते पाच वर्ष सराव करतात, तर माझ्यासारखे अनेक जण हे पंधरा ते सतरा वर्ष कसून सराव करत असतात, असं सर्वेश सांगतो. या स्पर्धेची अंतिम फेरी ही सोळा सप्टेंबर रोजी होणार आहे. अंतिम फेरीत नक्कीच खडतर आव्हान असेल. पात्रता फेरीच्या तुलनेत सोपी असते, मात्र अंतिम फेरीत जगातील उच्च दर्जाची स्पर्धा मांडली जाते. माझी सर्वोत्तम कामगिरी करण्याचा प्रयत्न राहील, असं सर्वेशनी सांगितलंय. तर प्राथमिक फेरीसाठी दोन दिवस सरावाला मिळाल्याचं देखील सर्वेश सांगतो. कोणत्या कुटुंबात जन्म घेणार हे कुणाच्याच हातात नसतं, पण मेहनत, प्रयत्न करणं हेच आपल्या हातात असतं, हे सर्वेशच्या यशावरून आपल्याला कळतंय. सर्वेश कुशारेच्या पुढील वाटचालीसाठी मुंबई आउटलुककडून त्याला शुभेच्छा.